नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. काल अंजली दमानिया यांचं एक ट्विट आलेलं होतं आणि या ट्विटनंतर एक वेगळी चर्चा सुरू झालेली होती. ते ट्विट असं होतं की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये एका महिलेची चौकशी झालेली होती. ती महिला होती कळंबची आणि त्या महिलेचं आता मृत्यू झालेला आहे आणि एकूण पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीनं ही हत्या झाली आहे का असा संशय अंजली दमानिया यांनी ट्विट करत व्यक्त केलेला होता आणि त्यानंतर पोलिसांनी देखील या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं होतं. आज जेव्हा या सगळ्या प्रकरणाला अंजली दमानिया यांनी वाचा फोडलेली आहे त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचं सत्य समोर येत आहे किंवा या महिलेच्या हत्येचं एक प्राथमिक कारण समोर येत आहे. का या महिलेची हत्या झाली आहे? खरंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी किंवा त्याचे पुरावे नष्ट करण्याशी या प्रकरणाचा काही संबंध आहे का? ही महिला खरंच त्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह होती का? किंवा ज्या ज्यानं हत्या केली आहे त्या हत्येचं नेमकं कारण काय? या सगळ्या गोष्टींचा एक प्राथमिक उलगडा आता झालेला आहे. त्यामुळे कालपासून जे एक गूढ निर्माण झालेलं होतं तर ते गूढ आता काहीसं संपलेलं आहे. मात्र नेमकं काय घडलेलं आहे, काय कनेक्शन आहे संतोष देशमुखांच्या हत्येशी या महिलेच्या हत्येचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घ्यायच्यात. सुरुवातीला काही ब्रेकिंग मी सांगणार आहे आणि त्यानंतर आपण थेटपणे आपल्या प्रतिनिधींकडे जाणार आहे आणि त्यांच्याकडनं या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. तर कळंबमधल्या महिलेच्या हत्येचं प्राथमिक कारण आता समोर आलेलं आहे. दोन जणांना या सगळ्या प्रकरणी हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणातली अटक ही तीन दिवसांपूर्वीच झालेली होती. रामेश्वर भोसले आणि उस्मान सय्यद असे दोन आरोपी सध्या अटकेमध्ये आहेत. रामेश्वर भोसले हा या सगळ्या प्रकरणातला एक महत्त्वाचा आरोपी असल्याचं समोर येत आहे, कारण त्याचे या महिलेसोबत अनैतिक संबंध होते आणि या इसमाचे, या रामेश्वरमचे या महिलेनं काही फोटो काढलेले होते, नग्न फोटो काढलेले होते आणि ही महिला त्या व्यक्तीला धमकावत होती आणि त्यामुळे त्या रागातून, त्या धमकीतून या व्यक्तीनं तिच्या डोक्यात लोखंडी रॉडनं हल्ला केला आणि त्यातच तिचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. इतकंच नाही तर हा आरोपी कुठल्या लेवलला गेलेला होता तर दोन दिवस त्यानं त्याच रूममध्ये त्या महिलेसोबत, त्या महिलेच्या मृतदेहासोबत वास्तव्य केलं आणि जेव्हा या मृतदेहाची दुर्गंधी येऊ लागली तेव्हा त्यानं त्याच्या साथीदाराला बोलावलं आणि त्यानंतर त्या साथीदाराला आता अटक करण्यात आलेला आहे. कुठेतरी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत करण्याचा आरोप या साथीदारावर आहे आणि तो दुसरा व्यक्ती ज्याचं नाव आहे उस्मान सय्यद, तर असे दोन आरोपी अटकेमध्ये आहेत आणि त्यामुळेच यामध्ये केवळ या दोनच व्यक्तींचा सहभाग आहे का की इतरही काही व्यक्ती आहेत याचा तपास आता पोलीस करतात. त्यामुळे ही प्राथमिक माहिती समोर येते. आणखी डिटेलमध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे आणि त्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश जाधव आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. गणेश, नेमकं काय आहे या प्रकरणामध्ये, पोलिसांकडून काय माहिती कळतीये, या दोनच आरोपींचा या हत्या प्रकरणामध्ये सहभाग आहे की आणखी काही मोठं रॅकेट आहे, कशी अटक झाली या दोघांना, कधी हत्या झाली होती, सगळं हे प्रकरण तुम्ही जरा सविस्तरपणे समजावून सांगा.
कळंब शहरातील द्वारका नगरी या भागामध्ये manisha bidve कारभारी साधारणतः वय पंचवीस असणाऱ्या महिलेचा मृतदेह सत्तावीस मार्च रोजी आढळून आला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पोलिसांची तपास यंत्रणा चालू झाली व याच्यामध्ये काही anjali damania यांनी जेव्हा आरोप केला की ही देशमुख हत्याशी संबंधित असलेली महिला आहे, त्याच्यानंतर तपासाची चक्र जोरात फिरवली गेली व त्याच्यानंतर ही त्याच्यातील ही घटना जेव्हा पोलिसांनी तपास तपासली तेव्हा त्याच्यामध्ये उस्मान सय्यद तीन दिवसापूर्वी आरोपीस अटक केलेली आहे व आज सकाळी आज पहाटे पाच वाजता रामेश्वर भोसले या आरोपीस अटक करण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म.
ह्या घटनेचे ह्या महिलेची जर आपण माहिती घेतली असता ही महिला सावकारकी करत होती व तिचा जनसंपर्क हा कळंब तालुक्यामध्ये फार कमी होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे जेव्हा घटना झाली तेव्हा चार ते पाच दिवसात जेव्हा तिच्या घरातून वास येत आहे तेव्हा ही घटना उघडकीस आली व त्याच्यानंतर पोलिसांची तपासाची चक्रे फिरवली गेली. जर ही घटना हत्या कशी झाली आता आपण जर पाहिलं तर manisha bidve याचा आरोप, प्रमुख आरोपी असलेला रामेश्वर भोसले हा त्याचा ड्रायव्हर होता व तो ड्रायव्हर असताना त्याच्या त्यांच्यामध्ये दोघांची जवळीक निर्माण झाली व त्यातून अनैतिक संबंध निर्माण झाले व त्या अनैतिक संबंधातून तच असताना त्या महिलेने त्या रामेश्वर भोसले सोबतचे काही व्हिडिओ व नग्न फोटो काढले व त्या त्याच्या माध्यमातून ती महिला त्याला ब्लॅकमेल करू लागली व सतत त्रास देऊ लागली.
हम्म. हम्म. हम्म.
तू माझं ऐक किंवा मी तुझ्या विरोधात तक्रार देईन, बलात्काराचे गुन्हा दाखल करीन किंवा पैसे दे. त्या आरोपीने एक दोन वेळेस पैसे दिले असंही प्राथमिक तपासात उघड होत आहे. पण जेव्हा त्या महिलेने बावीस मार्च रोजी त्या महिलेने त्याला माझं तू ऐकत नाहीयेस असं म्हणून जेव्हा त्रास देण्यास सुरुवात केली तेव्हा त्या आरोपीला तिने शंभर उडबशा चक्क शंभर उडबशा काढायला लावल्या व त्या आरोपीला मारहाणी केली.
हम्म.
तेव्हा तो हा त्रासाला कंटाळून रागाच्या भरात असलेल्या हातोडीने त्याने त्याच्या डोक्यात वार केला व ती महिला जागीच मरण पावली.
हम्म.
याच्यातील क्रूरता जर पाहायला गेली आपण तर त्या आरोपीने दोन दिवस तब्बल दोन दिवस तो त्या मृतदेहासोबतच झोपला, तिथेच जेवला व जेव्हा त्या मृतदेहाचा वास येऊ लागला तेव्हा तो घाबरून त्याने त्याचा मित्र असलेला उस्मान सय्यद याला केजवरून बोलावून घेतलं व त्याला त्याचे पुरावे नष्ट करण्यासाठी दोघांनी प्रयत्न केले.
हम्म.
पण जेव्हा पुरावे नष्ट होत नाहीयेत असं दोघांच्या लक्षात आलं तेव्हा दोघांनीही तिथून काबोरा केला व जेव्हा या मृतदेहाचा वास येऊ लागला सडल्यामुळे तेव्हा हा प्रकरण उघडकीस आलं.
हम्म.
तीन दिवसापूर्वी केस पोलीस केस तिथून पोलीस पोलिसांनी त्याला उस्मान सय्यदला ताब्यात घेतलं होतं व आज सकाळी पहाटे रामेश्वर भोसले याला अटक केली आहे. मुख्य आरोपी रामेश्वर भोसले हा फरार असताना आळंदी, पुणे, मिरज, गोवा, कर्नाटक असा तो फिरत होता. परंतु पोलिसांचे स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक जे एलसीबीचं आमच्या धाराशिवचं आहे त्यांना काही माहिती मिळाली की तो येरमाळा येथे आज आहे व येरमाळा येथून तो पुढे जाणार आहे.
हम्म.
तेव्हा त्याला पहाटे आज अटक करण्यात आली व पोलिसांनी जेव्हा दोघांना अटक केली तेव्हा त्याच्याविरुद्ध अनैतिक संबंधातून हत्या केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हम्म.
व त्या तपासामध्ये असं दिसून आलं की सध्या प्राथमिक तपासणीमध्ये असं दिसतंय की त्याच्यामध्ये ही जी काही हत्या झाली ती फक्त रागाच्या भरात व ब्लॅकमेलिंगला कंटाळून ही हत्या झालेली आहे.
हम्म.
त्याची दुसरी बाजू आपण अशी बघता येईल त्याच्यामध्ये की anjali damania आणि देशमुख हत्येसंबंधित ही महिला होती असं आरोपही केला आहे. परंतु अद्याप तरी त्या तपासा तपासामध्ये असं कुठेही दिसून आलं नाही की ही ही महिला व त्या हत्यासंबंधित काही संबंध आहे व दोन्ही प्रकरणं भिन्न आहेत असं पोलिसांनी आपल्या बाईटमध्ये किंवा तपासामध्ये सांगितलेलं आहे.
हम्म. पण पोलिसांनी खरंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणाशी संबंधित ही महिला होती या गोष्टीला तरी दुजोरा दिलेला आहे का? या महिलेची चौकशी झाली होती का? आणि जो काही आरोप करण्यात येतो या महिलेवर की ती वेगवेगळी नावं बदलायची आणि खंडणी किंवा धमकवायची, लोकांकडनं पैसे उकळायची, या गोष्टीला तरी पोलिसांनी दुजोरा दिलेला आहे का?
हो हो मॅडम, याच्यामध्ये ती महिला वेगवेगळी नावं धारण करून राहायची व तिच्या विरोधात ऑलरेडी पाच ते सहा जणांनी खोट्या बलात्काराचा गुन्हा दाखल केला किंवा ब्लॅकमेलिंगच्या तक्रारी दाखल केल्या, अशा पद्धतीच्या त्याच्यावरती पाच ते सहा तक्रारी दाखल आहेत व ही महिला वेगवेगळी नावं धारण करून राहायची.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे संशयाची संशय आहे. जेव्हा पोलीस तपासावरून हे लक्षात येईल की आपल्याला त्याचं गुंता बाजूला होईल की ही हत्या ऍक्च्युली ब्लॅकमेलिंग, अनैतिक संबंध की वैयक्तिक वैमनस्य यातून घडली की आणखी काही मोठा प्रकार आहे हे आपल्याला तपासानंतरच लक्षात येईल.
या व्यक्तींनी या महिलेच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचाही प्रयत्न केला होता का? तो कसा झाला होता आणि तिची हत्या झाली हे पोलिसांना कसं कळालं?
जेव्हा ही हत्या झाली तेव्हा तो त्याने रागाच्या भरामध्ये डोक्यात मारल्यावर त्याची हत्या झाली होती.
हम्म. हम्म.
त्यांना तब्बल दोन दिवस तो महिलेसोबत तिथेच राहिला, तिथेच झोपला, त्याच घरामध्ये तो जेवण केला.
हम्म.
ही किती क्रूरता आहे तुम्ही पाहिलं तर.
हम्म. हम्म.
एखादा व्यक्ती मृत जातोय, तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेली महिला आहे, तिच्या शेजारीच तो जेवतोय, त्यातून तो त्या रामेश्वर भोसलेची क्रूरताही लक्षात घेतली पाहिजे.
हम्म. हम्म.
व जेव्हा त्याला लक्षात येलं की आता ह्या डेड बॉडीचा वास येतोय तेव्हा तो तिथून वास येतो तेव्हा तो, तो घाबरला व त्याने उस्मान सय्यद याला बोलावून घेतलं की तो आपण याच्या पुरावे नष्ट करूयात व पुरावे नष्ट करण्याच्या अनुषंगाने त्या दोघांनी प्रयत्नही केले, परंतु तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे पुरावे नष्ट करू शकत नाहीत आपण व ह्याचा वास जास्त येतोय, तेव्हा ही दोघांनीही तिथून पळ काढला व ही घटना उघडकीस केव्हा सत्तावीस ही घटना एकवीस ते बावीस मार्चच्या दरम्यान घडलेली घटना आहे.
हम्म. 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 हम्म.
व जेव्हा या डेड बॉडीचा वास येतोय तेव्हा परिसरातील लोकांना असं वाटलं की एखादं मृत जनावर असेल त्याचा वास येतोय किंवा हे, कारण या महिलेचे फार संपर्क कमी होता, सावकारकी करत होती महिला ही, त्याच्यामुळे त्याच्याकडे येण्या जाणाऱ्या लोकांची संख्या असायची, पण शेजारी पाजारीची तिचा संपर्क फार कमी होता, त्याच्यामुळे ही लवकर घटना उघडकीस आली नाही.
हम्म. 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 हम्म.
पण जेव्हा हा वास जास्त वाढला तेव्हा लोकांनी पोलिसांना फोन केला व पोलिसांच्या शंभर नंबरवरती कॉल केल्यानंतर जेव्हा तिथे पथक पोहोचलं त्यांनी मागच्या दरवाजाच्या दरवाजाचा कुल दरवाजा तोडून जेव्हा पोलीस आत पोहोचले तेव्हा पोलिसांनी पाहिलं की रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पुरावे नष्ट करण्यासाठी तिला जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मृतदेह छिन्न बिछिन्न अवस्थेत मृतदेह होता तो.
हम्म.
पोलिसांनी नंतर त्याच्यामध्ये गुन्हा महिलेचं नाव डिटेक्ट केलं, त्याच्यामध्ये आकस्मिक मृत्यू अशी त्याची नोंद करण्यात आली.
हम्म हम्म पण अंजली दमानिया यांच्या त्या ट्विट नंतर हालचाली वाढल्या आणि त्यानंतर आरोपींना शोधण्यासाठी जास्त प्रयत्न झाले की त्यापूर्वीच पोलिसांनी एकूण कारवाई केलेली होती आणि त्याआधीच या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या होत्या?
तीन तीन manisha bidve ही खाजगी सावकार करत व अनेकांना ब्लॅकमेल करत होती.
हम्म
तिच्यावर चार ते पाच लोकांनी बलात्काराचे खोटे गुन्हे दाखल गुन्हे दाखल केले, तक्रारी दाखल केल्या होत्या.
हम्म
त्याच्यामुळे पोलिसांनी हे सिरियसनेस अगोदरपासून घेतलं होतं. तीन दिवसापूर्वीच उस्मान सय्यद याला केज येथून अटक केलं होतं.
हम्म
फक्त मुख्य आरोपी असलेले रामेश्वर भोसले याला फक्त अटक करण्यात यश येत नव्हतं.
हम्म
ऍक्च्युली तो खूप ठिकाणी फिरलेला आहे. आपण जर पाहिलं तर तो गोव्याला फिरलाय, कर्नाटकमध्ये गेलाय तो.
हम्म हम्म
असं फिरल्यामुळे त्याला सापडता यश येत नव्हतं. पण जेव्हा पोलिसांनी तीन दिवसापासून याचा पाठपुरावा केला तेव्हा त्यांना सकाळी माहिती मिळाली की तो येरमाळा येथून पुढे कुठे जात आहे.
हम्म हम्म हम्म
तेव्हा पहाटे पाच वाजता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
हम्म हम्म या सगळ्या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांचं हत्येचं कनेक्शन जोडलं जातं. या संदर्भात पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे? खरंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी त्या महिलेचं काही कनेक्शन होतं का? आणि जो काही आरोप होतोय की पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न होतोय, हे जे आरोपी होते त्यांचे या बीडमधल्या प्रकरणाशी काही कनेक्शन आहे का? या संदर्भात काही पोलिसांनी माहिती दिली आहे?
ऍक्च्युली दोन्ही आरोपी हे केज केज जिल्हा बीड येथील असल्यामुळे एक शंकेला त्याच्यामध्ये वाव मिळाला की ही संतोष देशमुख हत्या संदर्भात आहे.
हम्म
व या महिलेचा मागचा इतिहास जर आपण पाहिला तर या महिलेच्या विरोधात चार ते पाच लोकांनी ब्लॅकमेल खोट्या तक्रारी दाखल केल्याची, ब्लॅकमेल करत असल्याची तक्रारी दाखल केल्या होत्या.
हम्म हम्म हम्म
याच्यामुळे शंकेला एक वाव मिळाला व देशमुख हत्याकांडाचं प्रकरण ताजच आहे.
हम्म
याच्यामध्ये असंही त्यावेळेस ग्रामस्थांनी बसवजोगा ग्रामस्थांनी आरोप केला होता की वाहन हे कळंबच्या दिशेने गेलं होतं.
हम्म हम्म
त्याच्यामुळे त्याचा एक त्याचा एक अँगल पोलिसांनी पडताळून पाहिला, पण अद्यापर्यंत तरी पोलिसांनी त्याच्यामध्ये कुठलंही असं हे दोन्ही प्रकरणं एक आहेत असं दिसत आलेलं नाही.
हम्म हम्म
पोलिसांनी सांगितलं की दोन्ही प्रकरणे वेगवेगळी आहेत व प्राथमिक तपास आहे. अंतिम तपासाच्या अंतिम जे प्रकरण समोर येईल यातील गूढ बाहेर येईल.
हम्म या सगळ्या प्रकरणामध्ये हे दोनच आरोपी आहेत की याशिवाय काही लोकांचा सहभाग असू शकतो? पोलिसांची या संदर्भात काही प्रेस कॉन्फरन्स झाली आहे का? प्रेस किंवा एफ I R ची कॉपी मिळालेली आहे का या प्रकरणाची?
पोलीस
त्यामध्ये काही संशय पोलिसांना वाटतोय का?
याच्यामध्ये एफ I R ची कॉपी एफ I R ची कॉपी जर पाहिली आपण, सकाळी गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो आरोपी आहे रामेश्वर भोसले हा मुख्य आरोपी असून त्याने हा गुन्हा हा ही हत्या केलेली आहे व यासोबतचा उस्मान सय्यद याने पुरावे नष्ट करण्यासाठी त्याला मदत केल्याचा आरोप त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे व प्राथमिकता ह्या दोघांवरतीच हे आरोप केलेले आहेत व अनैतिक संबंध व रागाच्या भरातून हत्या झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म. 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 हम्म.
याच्यामध्ये अद्याप तरी देशमुख हत्येसंदर्भात कुठलंही प्रकरण किंवा गूढ समोर आलं नाही, परंतु जेव्हा पोलिसांचा तपास होईल यातून एक प्रकरण बाहेर येऊ शकतं की ही हत्या कोणाच्या संदर्भात झाली किंवा कसं झालं हे गूढ लवकरच बाहेर येईल.
हम्म. गणेशजी, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.
किंवा ही ही हत्या जी आहे ती आर्थिक देवाणघेवाण असेल, ब्लॅकमेलिंग असेल किंवा अनैतिक संबंध, वैयक्तिक वैमनस्य यावरती तपासानंतरच प्रकाश पडेल.
हां, बोला. हम्म हम्म. हम्म हम्म. अपडेट देत राहा या सगळ्या प्रकरणाचे. मात्र सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी, माहितीसाठी. तर जसं आपल्याला आता आपल्या प्रतिनिधींनी पण सांगितलेलं आहे की कशा रीतीनं या सगळ्या हत्येचं गूढ हे उलगडलेलं आहे. मात्र प्राथमिक जो काही अंदाज आहे किंवा प्राथमिक जी माहिती आहे ती समोर येते आहे. एक शंका ही कायमच व्यक्त केली जाते की या सगळ्या प्रकरणाचा थेट संबंध संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी आहे, कारण संतोष देशमुखांना अनैतिक संबंधातून त्यांची हत्या झाली असं दाखवण्याचा, असं भासवण्याचा काही जणांचा प्रयत्न होता, असं एका जबाबामध्ये या चार्जशीटमध्ये, संतोष देशमुख हत्या प्रकरणातली जी चार्जशीट आहे तर चार्जशीटमधल्या एका गुप्त व्यक्तीच्या जबाबामध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे तो जबाब खूप महत्त्वाचा ठरलेला होता. जेव्हा सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली होती तेव्हा देखील या गोष्टीचा कुठेतरी उल्लेख झालेला होता. काही ग्रामस्थांनी सुप्रिया सुळेंना सांगितलेलं होतं की काहीतरी वेगळंच प्रकरण भासवण्याचा प्रयत्न झाला होता. संतोष देशमुख यांचा मृतदेह तेव्हा केज रुग्णालयामध्ये आणणं अपेक्षित होतं, मात्र तसं न करता पोलिसांच्या व्हॅनसह तो मृतदेह हा कळंबकडे नेण्याचा काहीतरी प्रयत्न होता. मात्र ग्रामस्थांना याबाबत शंका आली आणि त्यांनी त्या पोलिसांच्या व्हॅनचा पाठलाग केला आणि तेव्हा ती व्हॅन परत वळवून केजच्या दिशेने आणण्यात आलेली होती. त्यावेळीच कळंबमधल्या त्या महिलेच्या घरी नेऊन तो मृतदेह टाकायचा आणि कुठेतरी अनैतिक संबंधातून ती हत्या झाली असं भासवण्याचा प्रयत्न होता, असा जबाब सांगतो किंवा असं काही ग्रामस्थांचं मत आहे. आणि अर्थात त्या गोष्टी या आधी देखील मुंबई तकनं कव्हर केलेल्या होत्या. जेव्हा संतोष देशमुखांच्या हत्येनंतर पोलिसांची चौकशी सुरू झालेली होती तेव्हा अनेक जणांचा, अनेक संशयितांची चौकशी झालेली होती, आजूबाजूच्या गावातल्या काही लोकांची चौकशी झालेली होती आणि त्यामध्ये कळंबमधल्या त्या महिलेची देखील चौकशी झालेली होती. ती महिला हीच असल्याचं सांगितलं जातं आणि आता कुठेतरी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न होतोय का? योगायोगानं तीनच महिन्यामध्ये त्या महिलेचा देखील मृत्यू कसा होतो, का त्या महिलेची हत्या होते, असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत आणि त्यामुळेच या गोष्टीचं गूढ वाढलेलं होतं आणि त्यामुळेच या सगळ्या प्रकरणासंदर्भात आता प्रश्न उपस्थित केले जात होते. anjali damania यांनी खरं तर या सगळ्या संदर्भात काल प्रश्न उपस्थित केलेले होते आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणी चर्चा सुरू झालेली होती.
अंजली दमानिया यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं काल हे देखील मी तुम्हाला सांगते. त्यांचं ते ट्विट मी तुम्हाला सांगते कारण ते खूप महत्त्वाचं ट्विट आहे आणि त्यानंतरच या सगळ्या गोष्टीचा उलगडा झालेला होता. त्यांनी काल असं म्हटलेलं आहे, गूढ संपता संपत नाही आणि हत्या संपता संपत नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये चौकशी झालेल्या महिलेची कळंब शहरामध्ये हत्या क्वेश्चन मार्क. संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेली कळंब शहरातील द्वारका नगरमध्ये राहत असलेल्या महिलेची हत्या झाल्याचं कळतंय. या महिलेची सात ते आठ दिवसांपूर्वी हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या घटनेनं शहरात खळबळ उडाली असून वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. कुठल्या कारणानं हत्या झाली अनबीड पोलिसांना ही बातमी कळाली आणि ते घटनास्थळी पोहोचल्यावर नंतरच तेथील रहिवासी व स्थानिक पोलिसांना कळाली व अजून याबाबत अधिकृत माहिती समोर आली नसून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की अनैतिक संबंधातून हत्या झाली अशी चर्चा सध्या सुरू आहे. या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करत आहेत. असं असलं तरी शहर आणि परिसरामध्ये या घटनेनं दहशत पसरलेली आहे. द्वारका या शहरातील द्वारका नगरीत राहणाऱ्या लोकांना दोन दिवसांपासून उग्र वास येत होता, पण ज्या घरातून वास येत होता त्या घराला बाहेरून कुलूप लावलेले होते. दरवाजा तोडून बीड पोलीस व स्थानिक पोलिसांनी आत प्रवेश केल्यानंतर संबंधित महिलेच्या सडलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह पोलिसांना आढळला व मृतदेह सडलेला असल्यामुळे जागेवरच मृतदेहाचे पोस्टमार्टम करून अंत्यविधीही उरकला. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत आणि त्यामुळेच आणि त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितलेली आहे की ही महिला अनेक पुरुषांना अडकवण्याचं काम करायची आणि त्यासाठी ती खाली दिलेल्या नावांचा वापर करायची. काय नावं होती त्या महिलेची, तर तिने एक नाव मनीषा आकुसकर आडस असं लावलं होतं, manisha bidve kalamb असंही नाव ती लावायची, मनीषा मनोज बियाणी कळंब असंही नाव लावायची, मनीषा राम उपाडे अंबाजोगाई अशाही नावाचा ती वापर करायची आणि मनीषा संजय गोंदवले रत्नागिरी असंही नाव लावून ती वेगवेगळ्या पुरुषांना अडकवून त्यांच्याकडं त्यांना धमकावून त्यांच्याकडनं पैसे उकळायची अशी माहिती समोर येत आहे. तर याच गोष्टीबाबत अंजली दमानिया यांनी हे काल एक्सवर पोस्ट केली आणि त्यानंतर आता या सगळ्या गोष्टीचा उलगडा होतो आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी देखील या संदर्भात काही आरोप केलेत किंवा संशय व्यक्त केलाय. धनंजय देशमुख यांनी या सगळ्या प्रकरणी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय वाटतंय, खरंच त्यांनाही संशय वाटतंय का, ते आपण जाणून घेऊयात. पाहूयात धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया.
मी वेळोवेळी सांगत होतो की पहिल्या आठ दिवसाचा जे पोलिसांनी केस पोलीस स्टेशनला जे तपास केलेला आहे त्याच्यामध्ये रिइन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी मी मागणी देखील केलेली होती.
हं.
त्याच्यातलाच हा एक भाग आहे. आम्ही सांगतोय, गावकरी सांगतायत की ही हत्या केल्यानंतर चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी किंवा हा सगळा प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी एका महिला जे तयार केलेली होती ह्या आरोपींनी,
बॅग भरून ठेवतो.
हं.
त्या आरोपींनी तयार केलेली महिला, त्याचा तरी तपास यांनी बिना मागणीचा करायला पाहिजे होता, कारण का त्याच्यामध्ये ह्याच्या अगोदर कित्येक बळी पडले असतील त्या गोष्टीचे, परंतु या लोकांनी त्याला कधीच गांभीर्यानं घेतलं नाही आणि गांभीर्यानं न घेतल्यामुळं जे गुन्हे आहेत त्यांनी केलेले किंवा जे काही उघडकीस येणार आहे, तर ती आज बातमी आलेली आहे की त्या महिलेची कोणीतरी म्हणजे खून केलेला आहे. तर आता याला कारणीभूत कोण आहे? जर तिच्याकडे जे काही पुरावे आहेत किंवा तिच्याकडे ज्या काही गोष्टी तिनं चुकीच्या केलेल्या आहेत ह्याची जिम्मेदारी आता कोण घेणार आहे? म्हणून आमचे गावकरी आणि आम्ही मागणी करत होतो की ती महिला कोण आहे, जेणेकरून खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी त्या महिलेला तयार केलं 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 गेलं होतं, परंतु त्याचा कुठलाही तपास यांनी केला नाही. त्याचा खूप खेद वाटतो.
तर आता धनंजय देशमुखांचं म्हणणं आहे की अशी शंका व्यक्त होत होती आणि त्यामुळेच या प्रकरणातल्या या महिलेच्या हत्येनंतर आता कुठेतरी संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अर्थात पोलिसांनी देखील या प्रकरणाचा आणि या महिलेच्या हत्येचा काही संबंध नसल्याचं म्हटलेलं आहे. मात्र आणखी काही व्यक्ती या सगळ्या प्रकरणाशी संबंधित आहेत का याचा तपास पोलीस करतात. मात्र काही प्रश्न उपस्थित होतातच. जेव्हा अंजली दमानिया यांची पोस्ट येते त्यानंतरच या महिलेच्या हत्येचं प्रकरण का समोर येतं? त्याआधी या संदर्भात काहीच माहिती का समोर आली नव्हती, का ती दडवण्यात आली होती? त्यानंतर त्या महिलेचा आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा काही संबंध आहे असं थेटपणे अजूनही कधी पोलिसांनी सांगितलेलं नाहीये. मात्र जबाबातून किंवा ग्रामस्थांच्या बोलण्यातून या गोष्टी समोर आल्या तर ती गोष्ट का दडवण्यात आली, त्या महिलेची चौकशी झाली ही गोष्टही का दडवण्यात आली? त्यामुळे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत आणि त्याचमुळे या महिलेच्या हत्येनंतर संशयाचं धुकं अजून गडद झालेलं आहे. त्यामुळे आता जेव्हा प्राथमिक माहिती या हत्येसंदर्भातली समोर आली आहे तेव्हा ती तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला या सगळ्या प्रकरणासंदर्भात काय वाटतंय, तुम्हालाही संशय वाटतोय का? तुमची मतं कमेंट करून नक्की मांडा. या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं आज नवीन अपडेट समोर येत आहेत. दुसरीकडे suresh dhas यांनी देखील आरोप केलेला आहे की त्यांच्या विरोधात हत्येचा कट रचण्यात आलेला आहे. त्यामुळे ते प्रकरण काय हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये हर्षदाने त्या संदर्भातलं एक लाईव्ह केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि एकूणच बीडमधल्या या सगळ्या अपडेट संदर्भात आमच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये वेगवेगळे व्हिडिओ आम्ही करतोय, त्यामुळे ते व्हिडिओ नक्की बघा. अंजली दमानिया यांनी देखील आता काही वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे, ती प्रेस कॉन्फरन्सही तुम्हाला मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येईल. Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटवर या संदर्भातल्या सविस्तर बातम्या तुम्हाला वाचता येतील. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.